सोलापूर एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून दोन गुन्हे उघडकीस. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने विधी संघर्ष बालकांकडून दोन गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून 3,43,860 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. एमआयडीसी हद्दीतील टॉवेल कारखान्यात 13 मे रोजी चोरी झाल्याची घटना घडली होती. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी एमआयडीसी हद्दीतील होणाऱ्या घरफोडी संबंधी माहिती काढून आरोपींचा शोध घेण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस निरीक्षक नंदकिशोर सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करण्यात येत होता. पोलीस कॉन्स्टेबल सुहास अर्जुन यांना गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक विधी संघर्ष बालक 28 मे रोजी सकाळी 9:30 वाजता गुरुकृपा पेट्रोल पंपासमोर थांबला होता. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याजवळील एका कापडी पिशवीमध्ये 2,38,210 रुपये व दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये 42,000 रुपये रोख रक्कम व सोन्याचे दागिने आढळून आले. त्याच्याकडून दोन्ही गुन्ह्यातील एकूण 3,43,860 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेत यश आले. ही कामगिरी हवालदार राकेश पाटील, नाना उबाळे, दीपक डोके, सचिन भांगे, पोलीस नाईक मंगेश गायकवाड, सुहास अर्जुन, शंकर याळगी, काशीनाथ वाघे, शैलेश स्वामी, दीपक नारायणकर, अमोल यादव, आमसिद्ध निंबाळ, अमर शिवसिंगवाले, भारत तुक्कुवाले, अजित माने व देविदास कदम यांनी पार पडली.
सोलापूर शहरात घरफोड्यांचे प्रमाण वाढल्याबाबत माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब तसेच माननीय झोन परिमंडळ कबाडे साहेब तसेच आमचे विभाग एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार आमचे तपास पथकाचे कर्मचारी तसेच अधिकारी यांना मार्गदर्शन करून सतत पेट्रोलिंग करून संशयित इसमांना चेक करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 28/5/2024 रोजी एक संशयित बालक जो हातात पिशवी घेऊन जाताना आमच्या कर्मचाऱ्याला मिळाला. त्याचा संशय आल्यामुळे त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडील पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये 2,38,210 रुपयाचे कॅश व 1,05,650 रुपयाचे सोन्याचे दागिने व 42,000 रुपये कॅश असा माल मिळून आला. अधिक तपास केला असता सदरचा मुद्देमाल हा त्याने MIDC police station हद्दीत दोन घरफोडी चोरी करून चोरून नेलेला आढळून आले. सदरच्या गुन्ह्यात बालकाला ताब्यात घेऊन माननीय बाल न्यायालय मंडळापुढे हजर करण्यात आले. बाल न्याय मंडळाने त्याला 13 तारखेपर्यंत रिमांड बाल सुधारगृहात ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत.